भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना, संविधान आणि कायदे ह्याच्यापेक्षा ह्या देशामध्ये कोणीही मोठं नाही. त्यांना आलेलं माझ्या नावाचं जे काही निनावी पत्र होतं, त्यांनी पत्रकार परिषद घेतली. एखादं निनावी पत्र आलं की त्याचं आपण कधीही पत्रकार परिषद घेण्याचा आपण प्रयत्न करत नसतो, परंतु त्यांनी मुद्दामून पत्रकार परिषद घेतली. जरी पत्रकार परिषदेत माझं नाव नसेल घेतलं तरी त्याच क्षणाला त्यांनी ते पत्र सर्व मीडियाला पुण्यामधून दिलेलं आहे 28/11ला, आणि ते पत्र माझ्यापर्यंत देखील माध्यमांच्या माध्यमातून एक तासामध्ये पोचलं. त्याची मी प्रिंट काढली. नाशिक पोलीस आयुक्तांना आणि राज्याच्या गृहमंत्र्यांना मी ते पत्र दिलं. त्या पत्राची चौकशी करण्यासाठी देखील त्यांना सांगितलं आणि गृहमंत्र्यांनी त्या विषयावरती सभागृहामध्ये उल्लेख देखील केला. परंतु अशा पद्धतीचा वाह्यातपणा करण्याचं काम सातत्याने आमच्या सुषमाताई हे करतात. त्यांना त्या कायद्यापेक्षा, संविधानापेक्षा ते स्वतःला मोठं समजत आहेत आणि विधानसभेमध्ये त्यांच्यावरती आम्ही हक्कभंग मी आणलेला आहे. हक्कभंगाचं स्वीकृती झालेली आहे. तो हक्कभंग समितीकडे जाईल, त्याच्यावरती काय कारवाई होते ते बघूया. कायद्यापेक्षा ह्या देशामध्ये कोणी मोठं नाही आहे.